shree swami samarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे 22 फेब्रुवारी आणि उद्या आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाही आहेत किंवा मग काही वस्तू ज्या आहेत त्या इतरांना द्यायच्या नाही आहेत. तर कोणत्या चुका आहेत किंवा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण इतरांना देऊ नये, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा, ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात येत असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग तयार होत असतो. या दिवशी नवीन वाहन खरेदीसाठी, नवीन वस्तू खरेदीसाठी चांगले योग मानले जातात. विशेषतः सोने आणि चांदी जर या दिवशी खरेदी केली तर ते लाभदायक ठरत असतं. आपलं हिंदू शास्त्र सांगतं की असा गुरुपुष्य योग जो आहे तो वर्षातून 2-4 वेळेलाच येतो, म्हणून त्याची अपूर्वाही खूप जास्त असते. या दिवशी सोनारांच्या दुकानांमध्ये सोने खरेदीसाठी सुद्धा खूप गर्दी असते. आणि सोन्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सगळ्यात पहिली चूक जी होते ती म्हणजे जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही सोन्याची खरेदी करत असाल, आता तुम्ही जर चोख सोनं घेत असाल तर प्रश्न वेगळा आहे, परंतु जेव्हा महिलांना सोनं घ्यायचं असतं आणि ते गुरुपुष्यामृत योगावरती घ्यायचं असतं तर त्यावेळी तुमचे कानातले असतील, गळ्यामध्ये घालण्यासाठी काही घेत असाल तुम्ही, किंवा रिंग असेल किंवा जे काही सोनं तुम्ही घेत असाल तर आपल्याला ते घालून बघितल्याशिवाय होत नाही आणि आपण घालून कसं दिसतंय आणि मगच ते खरेदी करतो. परंतु गुरुपुष्यामृत योग हा असा आहे की ज्या दिवशी तुम्ही सोनं घेता, गुरुपुष्यामृत योगाच्या काळामध्ये सोनं घेता तर त्या योगामध्ये आपण सोनं खरेदी करू शकतो, परंतु ते आपण घालू शकत नाही. ही एक गोष्ट आहे, ही चूक खूप जणांकडून होते. तर घालून बघायचं नाही. बघा, तुम्हाला एखादी गोष्ट खरेदी करायची, समजा तुम्हाला कानातले किंवा गळ्यामध्ये घालण्यासाठी नेकलेस म्हणा, मिनी गंठण म्हणा, या गोष्टी घ्यायच्या आहेत तर तुम्ही अगोदरच जाऊन सिलेक्ट वगैरे करून या, घालून बघू शकता तेव्हा तुम्ही. पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी ते आपण घरी घेऊन यायचं आहे आणि अशी वस्तू जी आहे ती त्या दिवशी आपल्याला घालायची नाही. ही वस्तू जी आहे ती आपल्याला सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ही वस्तू जी आहे ती घालू शकता. सर्वात प्रथम गुरुपुष्यामृत योगावरती आपण सोनं खरेदी करू शकतो, म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि अशी लक्ष्मी जी आहे तिची पूजा करायची आणि मगच आपल्याला ती घालायची आहे. हा एक महत्त्वाचा नियम आहे जो गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला प्रत्येकाला आवर्जून पाळायचा आहे. असं जर तुम्ही करत नसाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये गरिबी येऊ शकते, माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या वस्तू आपल्याला इतरांना द्यायच्या नाही. तर सर्वात पहिली वस्तू येते ती म्हणजे धने. आता बघा, धने असेल, वेलची असेल, या गोष्टी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. धने तर अतिशय प्रिय असतात. आपण जेव्हा दिवाळीची पूजा करतो तेव्हासुद्धा धन्यांची पूजा करत असतो. माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवताना आपण त्याच्यामध्ये धने, गुळ धन्यांचा नैवेद्य दाखवत असतो. तर तुमच्याकडे जर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अचानकपणे एखाद्या व्यक्तीने चुकून धने मागितले तर असे धने आपल्याला द्यायचे नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं, जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी धने किंवा मग लवंग इतरांना देत असाल तर आपली वृद्धी होत नाही, माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरामधून ती काढता पाय घेते. म्हणजे काय की आपल्याला एखाद्याला धने देऊन आपला स्वतःचा काहीच फायदा होत नाही. तर धने जे आहेत ते गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला कुणालाही द्यायचे नाही आहेत. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बऱ्याच वेळा आपल्याला कुणासाठी तरी काही जर घ्यायचं असेल तर आपल्याला वाटतं गुरुपुष्यामृत योग येतोय, मग आपण त्या योगावरतीच घेऊया, किंवा बऱ्याच वेळा वास्तुशांती असेल तर अशा पूजा ज्या आहेत घरांच्या त्यासुद्धा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी असतात. जर तुमच्याकडे कुणाची पूजा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी असेल तर त्याच्या अगोदरच तुम्ही वस्तू घेऊन ठेवू शकता, कारण गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही काही वस्तू ज्या आहेत जसं की सोनं असेल किंवा मग देवघरातल्या काही वस्तू असतील जसं की हत्तींच्या मूर्ती असतील किंवा एखादी मूर्ती असेल किंवा मग समई असेल, कलश असेल, अशा वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही दुसऱ्यांना गिफ्ट म्हणून देऊ शकत नाही. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी स्वतःसाठीच खरेदी करायची असते. आपण इतरांना भेटवस्तू देण्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत त्या गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करू नये असं सांगितलं जातं. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहत नाही. तुम्हाला जर एखाद्याला काही वस्तू गिफ्ट द्यायच्या असतील तर त्या तुम्ही अगोदरच्या दिवशी घेऊन ठेवू शकता, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी त्या देऊ शकता. परंतु दुसऱ्यासाठी तुम्ही खरेदी करणार आहात आणि ती वस्तू आपण गुरुपुष्यामृत योगावरती घ्यायची तर हे अत्यंत चुकीचं आहे. अशी चूकसुद्धा आपल्या हातून होता कामा नये. या गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या गोष्टी ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या आहे. हो, तुमच्याकडे जर एखादी वस्तू छान मिळत असेल, तुमची बहीण असेल किंवा मग इतरही कोणी असेल, त्यांनी जर तुम्हाला सांगितलं असेल की हो माझ्यासाठी ही वस्तू गुरुपुष्यामृत योगावरती घे, तर त्या वस्तूचे तुम्ही पहिले पैसे घ्यायचे आणि मग ती वस्तू जी आहे ती तुम्ही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे असे नियम आहेत की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या गोष्टींना आवर्जून आपल्याला पाळायचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे दही, दूध, तांदूळ, साखर ह्या ज्या गोष्टी आहेत यासुद्धा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दुसऱ्यांना इतरांना द्यायच्या नाही. कारण या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा लक्ष्मीकारक असतात. आपण दही दूध संध्याकाळच्या वेळीसुद्धा कुणाला देऊ नये. जर तुम्ही अशा पद्धतीने या वस्तू इतरांना देत असाल तर नक्कीच आपल्याला आपला शुक्रग्रहसुद्धा कमजोर होऊन जातो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे गुरुग्रह आपला बळकट होण्यासाठी. त्याचबरोबर या दिवशी आपण हरभऱ्याची डाळ, हळद खरेदी करू शकतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये जर खूप दुःख असेल, त्रास असेल, त्रास कमी होत नसेल, काही आजारपण असेल तर माता लक्ष्मीच्या समोर किंवा भगवान विष्णूंसमोर आपण तुपाचा दिवा लावून प्रार्थना करायची आहे की या सर्व गोष्टी ज्या माझ्या आयुष्यामध्ये चालू आहेत तर त्या दूर होऊ देत. आणि या दिवशी पिवळ्या फळांचं किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं जास्तीत जास्त दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही केळी किंवा मग पिवळ्या रंगाचे जे काही पदार्थ असतात, बुंदीचे लाडू असतील किंवा मग केशरी शिरा असेल, पिवळा शिरा म्हणजे केशरी शिरा जो असतो तर असा शिरा जो आहे तो सुद्धा तुम्ही दान करू शकता. एखाद्या मंदिरामध्ये जिथे आरती चालू असते तर तिथे नैवेद्यामध्ये तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या देऊ शकता. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.